चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसचा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक तर वाय बरोबर किती? दोन हजार तेवीसला हा प्रश्न गे विचारला गेलेला आहे दहावी बोर्ड परीक्षेला. तर हा आपल्याला इथे विचारलेला वायची किंमत काय, तर वायची किंमत काय येते ते आपण बघूया. चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, एक्स बरोबर किती दिलेला आहे एक, मग काय करायचं आहे तर एक ची किंमत ठेवू. मग समीकरण बघा काय होईल, म्हणून काय येणार आहे चार एकच्या जागी एक अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. चार एके चार, चार अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. आता पाच वाय बरोबर एकोणीस वजा चार, हे चार इकडे अधिक आहे ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे आणले त्यामुळे वजा झाले. मग पाच वाय बरोबर एकोणीस मधून चार गेले राहिले पंधरा, वाय बरोबर पंधरा छेद पाच, वाय बरोबर पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, वाय बरोबर तीन.